नमस्कार, मी प्राध्यापक Tukaram Bundhe. जसं आपण बघतोय की हल्लीच्या काळामध्ये अपघात हे सर्वात मोठं मृत्यूचे कारण तरुण वर्गामध्ये ठरतंय. जर आपण सखोल विचार केला तर निष्कर्ष असा निघतोय की जो तरुण वर्ग आहे, काही तरुण वर्ग असेल तो नक्की आपल्या आयुष्याचे फारसं सिरियस नाहीये किंवा त्याला आपल्या आयुष्याची काही पर्वा नाहीये असं आपण सांगू शकतो. जसं सांगतात की सर्व देहाहुनी सर्वश्रेष्ठ देह म्हणजे मनुष्य देह. की सांगतात की जे काही सर्व देह असतील त्या सर्व देहामध्ये जो काही सर्वश्रेष्ठ देह आहे तो कोण आहे? मनुष्य देह आहे. आणि नक्की आपण भाग्यशाली, आपण आपण सद्भागी आहेत की आपल्या मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. पण जो काही तरुण वर्ग आहे या तरुण वर्गाला याची जाणीव नाहीये की मला काय भेटलंय किंवा मला देवाने कोणतं वरदान दिलंय हे त्या तरुण वर्गाला माहीत नाहीये. आपण ही आपल्याकडे जाणीव आपल्याला असायला पाहिजे, आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत मी लोकांमध्ये आहे. एकदा का समजा या शरीरामध्ये श्वास निघून गेला मग त्यावेळेस जो माझा काही संबंध आहे लोकांशी माझा संबंध तुटून जाईल आणि आपण त्या ठिकाणी स्मशानभूमी असेल त्या ठिकाणी असणार. त्याच्यामुळे आपलं जे अस्तित्व आहे आपण त्याचं महत्त्व समजून घ्यायचं आहे. जसं की सत्य कटू असतं, तर सांगतात की किंवा एखादं समजा एखादा टी व्ही सिरियल एखादी कोणताही पिक्चर चालू असेल मग त्याखाली समजा त्या पिक्चरमध्ये कोणी समजा दारू पित असेल मग त्या ठिकाणी त्या टी व्हीच्या खाली त्या ठिकाणी किंवा एखादी ॲड असं त्या ठिकाणी दाखवलेलं असतं की alcohol consumption is injurious to health, की दारू पिणं हे स्वास्थ्यासाठी किंवा शरीरासाठी हानिकारक आहे. किंवा त्या ठिकाणी असंही असतं की tobacco chewing causes the cancer, की तंबाखू खाणं त्याच्याने कॅन्सर होऊ शकतो असं त्या ठिकाणी लिहिलेलं असतं. पण सांगतात ना की माणूस हा सवयीचा गुलाम आहे आणि एकदा का सवय लागली ती सवय तुटत नसते. त्याच्यामुळे जो कोणी दारू पिणारा असेल त्याला ही गोष्ट माहिती आहे की जर मी जास्त दारू पिली तर माझं लिव्हर डॅमेज होऊ शकतं हे त्या माणसाला माहिती आहे, तरी पण तो दारू पिणार म्हणजे पिणारच. एखादा कोणी तंबाखू खाणार असेल त्याला माहिती आहे की जर मी तंबाखू खाली तर त्या ठिकाणी तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होऊ शकतो हे त्याला माहिती आहे, तरी पण तो तंबाखू खाणार म्हणजे खाणार. आणि हीच जी गत आहे ती तरुण वर्गामध्ये आहे. दुःखाची बाब म्हणजे अशी की बऱ्याचशा आपण ॲक्सिडेंट केसेस बघतोय की समजा एखादं काल एखादं ॲक्सिडेंट झालंय, मग याच्यावर तरुण वर्गाने शिकायला पाहिजे की बाबा ॲक्सिडेंट झालंय कशामुळे झालंय, त्याला कारणं बरीचशी असतील. मग समजा एखादा बाईक खूप स्पीडने चालवत असेल किंवा रोड खराब असेल किंवा समजा इतर तर बरीचशी काही कारणं असतील. मग आपण जे काही काल घडलंय आपण त्याच्यावर काहीतरी शिकायला पाहिजे आणि आपण जे काही वाहन असेल नक्की आपण खूप चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. जसे मागे सांगितलं होतं की वाहन हे एक गरज भागवण्यासाठी आहे, ना की जीव घालवण्यासाठी किंवा ना की स्टाईल मारण्यासाठी आहे. तर आपण त्या पद्धतीने आपण वाहनाचा वापर करायला पाहिजे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी माहीत असून तरी पण काय एखादं ॲक्सिडेंट झालंय आणि परत आपण आज ऐकतोय की आजही एखादं ॲक्सिडेंट झालंय आणि माणूस दगावलाय, तो पण तरुण वर्ग, एखाद्या सतरा अठरा वर्षाचा मुलगा, त्याला अजून भरपूर आयुष्य जगायचं होतं, पण तो आयुष्यातून अलगदपणे निघून जातोय. त्याच्यामुळे जो तरुण वर्ग असेल त्याला नक्की विनंती करतोय की जे आपलं वाहन असेल आपण खूप चांगल्या पद्धतीने चालवायचं आहे. आपण ज्यावेळेस बाईकवर बसाल आपण त्यावेळेस विचार करायचा आहे की माझ्या पुढे कोणीतरी आहे किंवा माझ्या माझ्यासोबत माझा परिवार आहे किंवा माझ्यावरती काही जबाबदारी आहे किंवा जर समजा काही झालं तर माझ्या बऱ्याच लोकांना त्रास होऊ शकतो. तर ही जी जाणीव आहे ती तरुण वर्गाने स्वतःला करून द्यायची आहे की मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे आणि माझं असणं म्हणजे काय आहे आणि माझं नसणं म्हणजे काय आहे, हे जे आहे त्याने स्वतःला पटवून द्यायचं आहे. स्वतःला विचारायचं आहे की जे माझं आयुष्य आहे मी कशा पद्धतीने जगायला पाहिजे, ते मी लवकर संपवायचं आहे की एखादा पाण्याचा थेंब कसा पटकन त्या ठिकाणी हे होऊन जातंय, इव्हॉपरेट होतंय, आपण त्या पद्धतीने आयुष्य जगायचं, कोणत्या पद्धतीने आयुष्य जगायचंय हे आपण ठरवायचंय. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतायत की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिका, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण जो माझा तरुण वर्ग आहे शिकलाय तर खरा, पण ज्या गोष्टी शिकायला पाहिजे त्या गोष्टी शिकत नाहीये, ज्या गोष्टी आचरणात आणायला पाहिजे त्या गोष्टी आचरणात आणत नाहीये. हा जो तरुण वर्ग आहे तो आई वडिलांच्या शब्दाच्या पलीकडे आहे. जर सांगायला गेलं तर जो काही पालकवर्ग आहे त्यांनीही आपले जे पाल्य असतील, जे काही मुलं असतील ते विशेष लक्ष द्यायला पाहिजे. आपण आपल्या मुलाचे लाड करायला पाहिजे, त्यांचे प्रेम करायला पाहिजे, त्यांना पण जे काही फ्रीडम असेल स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. पण एवढं पण स्वातंत्र्य नका देऊ की त्या स्वातंत्र्याने तुमचा जो काही मुलगा असेल तो तुमच्यापासून आयुष्यभर किंवा आयुष्यातून कायमचाच निघून जाईल एवढंही स्वातंत्र्य देऊ नका. त्याला चांगलं काय आणि वाईट काय ह्याच्या पण समज द्या. आणि तुमचे संस्कार असतील ते तुमचं भविष्य किंवा तुमचे जे भवितव्य आहे ते उज्ज्वल किंवा चांगलं करू शकतं किंवा ठेवू शकतं. त्याच्यामुळे नक्कीच आपण जे आपले मुलगा असेल किंवा जे पाल्य असतील आपण त्यांना खूप चांगल्या प्रकारे संस्कार द्यायचे, चांगलं काय आणि वाईट काय ह्याचे जाणीव करून द्यायचे आहे. आणि तरुण वर्ग मी आपणास पुन्हा या ठिकाणी सांगू इच्छितो की जे काही वाहन असेल ते आपण खूप चांगल्या पद्धतीने चालवायचं आहे आणि जो आपला प्राण असेल प्राण आपण नक्कीच त्या ठिकाणी वाचवायचं आहे. जसं की अति तिथे माती, एखादी कोणतीही गोष्ट आपण जर अति केली त्या ठिकाणी माती होणारच. जर समजा आपण चालतोय, आपला स्पीड समजा कंट्रोलमध्ये असेल, मी कंट्रोलमध्ये असेल, तर नक्कीच त्या ठिकाणी माझं प्राण वाचू शकतो किंवा मी ज्या ठिकाणी मला जायचं आहे मी त्या ठिकाणी व्यवस्थित जाऊन येऊ शकतो. पण जर समजा माझा स्पीड समजा आउट ऑफ कंट्रोल असेल, मी बाईक आहे, वाहन आहे, मशीन आहे, ती मी कंट्रोल नाही करू शकणार, कुठं धडकेल आणि त्या ठिकाणी जो काही आपला प्राण आहे, आपली प्राणज्योत त्या ठिकाणी मावू शकते. त्याच्यामुळे सगळ्यांना पुन्हा या ठिकाणी कळकळीची विनंती असेल, तरुण वर्ग किंवा जे काही आपली संपूर्ण मानवजात आहे, की आपण आपलं जे वाहन असेल, मग ते कोणतंही असेल, बाईक असेल किंवा कोणतंही वाहन असेल, ते नक्की आपण खूप चांगल्या पद्धतीने चालवायचं आहे. आपण आपला जीव वाचवायचा आहे आणि जो समोरचा माणूस असेल आपण त्याचाही जीव वाचवायचा आहे. ठीक आहे, तर नक्कीच आपण जे आपलं आयुष्य आहे ते आपण खूप चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न कराल अशी आशा करतोय. धन्यवाद.